तर तज्ज्ञ आणि मराठीच्या जाणकारांसोबत चर्चा करून अंतिम निर्णय घेण्याचं धोरण आता राज्य सरकारनं स्वीकारलंय आणि सरकारच्या याच भूमिकेवरती टीका करत असताना संजय राऊत यांनी eknath shinde यांना लक्ष्य केलं. शिंदेंना 5 साहित्यिक तरी माहिती आहेत का असा खोचक सवाल संजय राऊत यांनी विचारलाय. तर संजय राऊत यांनी eknath shinde यांना खोचक असा सवाल विचारला. कुठे आहेत nana patekar, madhuri dixit नेमक्या कुठे आहेत असाही त्यांचा सवाल होता.
आतापर्यंत मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी एक तरी बैठक तुम्ही घेतलीत का devendra fadnavis आणि eknath shinde? सांगा ना मला, कोण साहित्यिक? एकनाथ शिंदेना 5 साहित्यिक माहिती आहेत का? साहित्यिकांना जर मराठी भाषेसंदर्भात एवढी चिंता असती तर जो दबाव चाललाय हिंदी भाषेचा, जी लादली जाते आहे त्याच्यावरती साहित्यिक इतक्याला उठले असते. जसा प्रकाश राज तिथे उठलेला आहे कलाकार. कुठे आहेत nana patekar, कुठे आहेत prashant ambate, हा कुठे आहेत madhuri dixit, कुठे आहेत आमचे सगळे मराठी क्रिकेटपटू? मराठी माणसाने तुमच्यासाठी टाळ्या वाजवायच्या, तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचायचं, पण मराठीवरती असे हल्ले होत असताना तुम्ही गप्पाच सगळे ना.